आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि व माझ्या तमाम बालमित्रांनो, तुम्हाला गणतंत्र दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर आज लोकशाही दिन आहे. या दिवसापासून देशात लोकशाही सुरू झाली. मला लोकशाही खूप आवडते. त्या लोकशाहीमध्ये तुम्ही काही पण करू शकता, भांडू शकता, दोस्ती करू शकता, प्रेमाने राहू शकता. पण मला तर मक्कार धिंगाणा करायला, खोड्या करायला, रानात फिरायला, माकडासारखे झाडावर चढायला खूप आवडते. असं केल्यामुळे माझे बाबा मला मारत नाहीत, कारण ते लोकशाही मानतात. पण माझ्या गावातले बारकाले पोरं माझे नाव सरांना सांगतात. सर मग लोकशाहीची मुले आतंकवादी जशी पायदळी तुडवतात, सर मला कधी कधी तशी पायदळी तुडवतात, कधी कधी कोंबडा बनवतात आणि मला म्हणतात, बोऱ्या तुझं वागणं लोकशाहीला धरून नाही, तुझ्या तक्रारी फार येतात. पण खरं सांगतो, माझ्यासारखा गरीब पोरगा तुम्हाला आपल्या तालुक्यात सुद्धा मिळणार नाही. एवढं बोलून मी माझे अनमोल विचार थांबवतो. जय लोकशाही, जय संविधान.